एकीकडे प्रशासन स्तरावर मतदानाची टक्केवारी वाढावी, जनतेने निर्भयपणे निवडणुकीत सहभागी होण्याचे आवाहन केले जात असतानाच पाचोरा तालुक्यातील वडगाव आंबे येथील ग्रामस्थांनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालत सर्वच पक्षाच्या नेते मंडळींना गावबंदी करण्याचा निर्णय घेतलाय. 2014 साली प्रशासनाने केलेले गावाचे अन्यायकारक विभाजन रद्द करत जनमत घेऊन जंगल परिस्थितीचा विचार करत नव्याने विभाजन करावे अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. स्थानिक महसूल प्रशासनाने 2014 मध्ये वडगाव आंबे गावचे महसुली विभाजन करून नवीन गावे अनुक्रमे वडगाव आंबे, वडगाव आंबे खुर्द व वडगाव आंबे बुद्रुक अशी 3 नवीन महसुली गावांची निर्मिती केली. परंतु सदरचे विभाजन करताना कुठलीही पूर्वसूचना न देता तसेच जनसुनावणी न घेता तसेच हरकती न मागवता प्रत्यक्ष जंगल परिस्थितीचा विचार न करता विभाजन केले आहे. सदरचे विभाजन म्हणजे अधिकारी वर्गाने शिवारफेरी न करता उंटावरून शेळ्या चारल्यासारखा प्रकार करून जनमत न घेताच हे अन्यायकारक विभाजन केले असल्याने वडगाव आंबे तालुका पाचोरा येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार व नेते मंडळीस गावबंदीचा निर्णय घेतला आहे. या अन्यायकारक विभाजनाने वडगाव आंबे गावचा 25% रहिवासी भाग नवीन वडगाव आंबे खुर्द या गावात समाविष्ट केलाय. मात्र या रहिवासी भागाला प्रत्यक्ष नागरी सुविधा वडगाव आंबे ग्रामपंचायत पुरवित आहे. तसेच सदरचे रहिवासी क्षेत्र नवनिर्मित गावात गेल्याने त्या रहिवाशांना विविध दाखले उतारे मिळवण्यासाठी, खरेदी विक्री व्यवहार करण्यासाठी किंवा घरकुल योजनेसह अनेक शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचणी येत आहेत. या अडचणी लक्षात घेऊन आंबेवडगाव ग्रामस्थांनी सन 2014 मध्ये अधिकाऱ्यांनी मनमानीपणे केलेले विभाजन चुकीचे व अन्यायकारक व बेकायदेशीर झालेले असल्याचे अनेक वेळा शासन व प्रशासनाकडे लेखी स्वरूपात तक्रारी करून व प्रत्यक्ष भेटून व कागदपत्रांची पूर्तता करून वेळोवेळी आंदोलने करूनही शासन व प्रशासन सतत 4 वर्षापासून दुर्लक्ष करत आहे हे लक्षात आले असल्याने अखेर ग्रामस्थांनी दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी येणाऱ्या उमेदवारांना गावबंदी करत या लोकसभा निवडणुकीत मतदान करणार नसून संपूर्ण गावाने मतदानावर बहिष्कार टाकून 2014 साली झालेले अन्यायकारक विभाजन रद्द करून जनमत घेऊन तसेच जंगल परिस्थिती लक्षात घेऊन विभाजन करावे अशी मागणी केली आहे. याबाबत आता प्रशासन नेमके काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले.
महसूल विभाग महसूल विभाग वडगाव आंबेचे झालेले विभाजन रद्द वडगाव आंबे विभाजन झालेले रद्द महसूल विभाग महसूल विभाग.
अन्यायकारक विभाजन झालेले रद्द. अन्यायकारक विभाजन झालेले रद्द. महसूल विभाग, महसूल विभाग, महसूल. वडगाव आंबेचा ग्रामस्थ. या विभाजनामुळे आमची शाळा मागं पाहताय तुम्ही 1909 साली वडगाव आंबे इथं स्थापन झालेली असून ती आत्ताच्या कंडिशनला वडगाव आंबे या गावामध्ये असून परंतु ही वडगाव आंबे खुर्द बुद्रुकमध्ये गेलेली आहे. येथील आम्हाला ना मुलांना दाखले करताना त्रास होतो, शाळेचं शिक्षण घेताना त्रास होतो. प्रशासनात जाग्यावर बसून कुठल्याही डोंगर, नदी, कुठल्याही रस्त्याचा विचार न घेता ही शिव पाडलेली आहे. आणि ह्या शिव करत असताना संपूर्ण 25% गावाचं रहिवास भाग हा 1 किलोमीटर लांब असलेल्या वडगाव आंबे बुद्रुक गावामध्ये समाविष्ट केला. त्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांना रहिवासी दाखले, घराचे उतारे, घराची खरेदी विक्री करत असताना आम्हाला फार त्रास होतोय. आणि 1.5 वर्षापासून आम्ही घर खरेदी केलेले आहे, पैसे दिलेले, कर्ज व्याज उरायलं, घर नावावर होत नाहीये. आणि या वडगाव आंबे ग्रामपंचायतनं आमचे पाणी बंद करून टाकलेलं आहे 2 महिन्यापासून आणि आम्हाला पाण्याकरता चारही दिशेला फिरावं लागते. रातची लाईट, स्टेट लाईट बंद आहे, तर आमच्यावर अन्याय होतोय. आणि आम्ही वडगाव आंबे बुद्रुकमध्ये गेलो तर ते सांगता की आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा करू शकत नाही, आमच्याच गावात पाणी नाही तर आम्ही तुम्हाला पाणी कुठून देणार, आमच्या गावामधून लाईट तुमच्या गावापर्यंत आणायला त्रास होतोय, तुमचं गाव ज्या वडगाव आंबेमध्ये त्या तिथूनच तुम्ही तुमच्या जनसुविधा उपलब्ध करून घ्या. आणि शासनाकडे आम्ही 4 वर्षापासून बोलतोय, शासन दरबारी अपील केलेले आहे. आमच्या वकील साहेबांनी मंत्रालयामध्ये राज्यमंत्र्यांकडे अपील केलेले आहे, त्यांनी सुद्धा अजून आमचा निकाल दिलेला नाही. त्यामुळे वडगाव आंबे येथील समस्त ग्रामस्थ आणि महिला मंडळ वडगाव आंबेमध्ये कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला गावाबंदी करून गावामध्ये एकही सभा घेऊन देणार नाही व येणाऱ्या 23 एप्रिल 2019च्या लोकसभेच्या मतदानावर आम्ही संपूर्ण गाव बहिष्कार टाकणार, एकही व्यक्ती या मतदान करणार नसून तरी शासनानं आमचा निर्णय घ्यावा, लवकरात लवकर निर्णय लावावा व आमच्यावर झालेलं विभाजनाचं अन्याय हा दूर करावा ही संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं मी शासनाकडे विनंती करतोय.
वडगाव आंबे ग्रामपंचायतीचे महसूल विभागाने सन 2014मध्ये विभाजन करून 3 नवीन गावं निर्माण केलेली आहेत. वडगाव आंबे, वडगाव आंबे खुर्द, वडगाव आंबे बुद्रुक असे हे विभाजन करताना त्यांनी कुठलीही जंगल परिस्थितीचा विचार न करता प्रत्यक्ष जागेवर न येता बसल्या जागी विभाजन केलेलं आहे. सदरचं झालेलं जे विभाजन आहे ते अतिशय अन्यायकारक असं आहे. त्या विभाजनामुळे आमच्या गावाचा जो 25% रहिवासी भाग आहे तो वडगाव आंबे खुर्द ग्रामपंचायतीमध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना आता ग्रामपंचायतीला कुठलेही उतारे, रहिवासी दाखले पुरवता येत नाही. तसेच ग्रामपंचायतीची जी काही जनसुविधा आहेत, पाणी, नळ वगैरे जे काही आहे ते देखील पुरवता येत नाही.
या विभाजनामुळे हे जे रहिवासी यांच्यावर खूप अन्याय होतोय. त्याच्यामुळे त्यांना धड इकडेही रहिवासी दाखला मिळत नाही आणि तिकडेही रहिवासी दाखला मिळत नाही किंवा घराचे जे उतारे आहेत ते देखील त्यांना मिळत नाही. त्यांना शासकीय योजनांपासून सुद्धा ते वंचित होत आहे. आणि या विरोधात वडगाव आंबे ग्रामस्थ गेल्या 4 वर्षापासून प्रशासनाकडे, शासनाकडे सातत्यानं ही मागणी लावून धरत आहेत. त्यासाठी वेगवेगळे आंदोलनं झाले आहेत, निवेदन देणे झालेले आहेत, परंतु प्रशासन या बाबीचा कोणताही विचार करत नाही आहे. आमची जी मागणी ती गांभीर्याने घेत नाही. त्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांनी आता असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. आणि वडगाव आंबेचे जे ग्रामस्थ आहे ते येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची सभा किंवा त्यांना प्रचारासाठी देखील गावात फिरू देणार नाही आहे. संपूर्ण गाव मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत कोणतीही गाव मतदानामध्ये आम्ही भाग घेणार नाही.
आम्ही आंबेवडगावचे रहिवासी आहे. आम्हाला विभाजन केव्हा झालं ते माहीत नाही आणि आम्हाला उतारे मिळत नाही. पाणी सुद्धा बंद करण्यात आलेलं आहे. तर आम्ही उतारे कोणाकडे मागायचे? या ग्रामपंचायतकडे गेले तर ते म्हणते तिकडे जा, त्या ग्रामपंचायतकडे गेले ते म्हणते तिकडे जा. आज आम्हाला कोणताही व्यवहार करता येत नाही, घराची खरेदी विक्री करता येत नाही, शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही.
शासकीय योजनेचा लाभ घेता येत.
एक महिन्यापासून पाणी बंद आहे आमचं. तर शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं, नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे.